दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankara eye hospital Panvel व ग्रामपंचायत सावरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बारावे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिराला परिसरातून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात सत्याऐंशी जणांची नेत्र तपासणी करण्यात आली व पंचवीस नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकरा I hospital Panvel येथे पाठवण्यात आले. मागील एक वर्षात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील तीन हजार पेक्षा जास्त लोकांना नवी दृष्टी मिळाली असून सर्व शस्त्रक्रिया अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी झाल्यात. या शिबिरात रुग्णांची तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधे या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जाणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केले. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डॉक्टर श्रुती व त्यांची सर्व टीम, सरपंच दीपक बाळसराफ, उमेश जाधव, प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिकेत पाखरे, दिलीप कचेरे, अशोक बाळसराफ, डिसेंट फाउंडेशन समन्वयक योगेश वाघचौरे, परिचारिका, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिसेंट फाउंडेशन ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, कृषी आणि आरोग्य विषयक काम करणारी जुन्नर तालुक्यातील एक अग्रगण्य संस्था असून संस्थेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थी, किशोरवयीन मुली, महिला, शेतकरी, दिव्यांग व्यक्ती व ज्येष्ठ नागरिक अशा विविध स्तरावरील गरीब आणि गरजू लोकांसाठी काम केले जाते. जुन्नर तालुक्यात नेत्र शिबिरांच्या माध्यमातून त्यांनी शंकरा I hospital Panvel यांच्या सहकार्याने तीन हजार पेक्षा जास्त नेत्ररुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करून त्यांना नवी दृष्टी दिली आहे.
मानाचा मुजरा. आम्ही एक शंकरा हॉस्पिटल आहे, जे जे जाऊन आले तेही बघितलंय, खास गरिबासाठी बांधलंय. परंतु त्या हॉस्पिटलवाले आम्ही इथे येण्यापूर्वी ह्यांच्या मुलं आम्ही इथं आलो, डिसेंट फाउंडेशन आणि सरपंच बिचारे आपले काम धंदा सोडून तुमच्यासाठी येतात. पहिला यांच्यासाठी जोरदार टाळ्या सरपंचासाठी, कारण ते आपला काम धंदा व्यवसाय सोडून तुमच्यासाठी स्वतःच्या खिशातला खर्च सोडून करतात. नंतर ह्यांच्यासाठी डिसेंट फाउंडेशन हे पुण्यामधली मोठी संस्था आहे. आम्हाला मला जुन्नर तालुका फक्त शिवाजी महाराजांचा माहिती होता. आज जुन्नर तालुक्यात गावागावात मोलकतात ते यांच्या मुलं डिसेंट फाउंडेशन, यांना जोरदार टाळ्या.
म्हणून सर्वांनी याचा फायदा घ्या. तुमचा फायदा झाला, तुम्हाला एक विनंती की आम्ही तुमच्या गावागावात पोचू शकत नाही, तुम्ही तुमच्या गावात गेलेत की तुम्ही तुमच्या गावातल्या नातेवाईक, शेजारी पाजारीना सांगा, म्हणजे लोकांना आणखी फायदा होईल. आम्हाला जुन्नर तालुका मोतीबिंदू मुक्त करायचा आहे. जुन्नर मधल्या सर्व लोकांना दृष्टी मिळेल यासाठी डिसेंट फाउंडेशन सावरगावचे सरपंच आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही पण थोडं काम करा की आम्ही तुमच्या गावागावात पोचू शकत नाही, तुम्ही तुमच्या गावात गेलेत की तुम तुमच्या गावाला सांगा, तुमचं कोण नातेवाईक असेल, आले आल्या फाट्याकडचा असेल तर आल्याला शिबिर होते, ओतूरकडचा असेल तर ओतूरला शिबिर होते. आता पुन्हा शिबिर आपलं आहे कुठले कोंडाजी डेरे आश्रम जुन्नर तीस तारखेला. म्हणून सर्वांनी फायदा घ्या. बाहेर तुम्हाला माहिती आहे एक ऑपरेशनला वीस हजार रुपये खर्च येतोय. आज आपण जवळजवळ अडीच ते तीन हजार ऑपरेशन जुन्नरमध्ये केली. तीन वीस हजार नाही पंधरा हजार जरी पकडले तर तीस तीन हजार ऑपरेशनचे किती पैसे वाचले जुन्नरचे. अधिक तुम्हाला इथून कुठल्या डॉक्टरकडे जायचं तर स्वतःच्या खर्चात जायला लागतोय. तुम्हाला इथं स्वतःच्या खर्चात जाण्याची गरज नाही. आमची गाडी येते, गाडी घेऊन जाते, ऑपरेशन झालं की पुन्हा सोडते. म्हणून सर्वांनी फायदा घ्या. एकदा जोरदार या त्रिमूर्तीला, हे एक दोन तीन आणि हे सरपंच अत्तार सर, सात आदिनाथ सर आणि हे हे तिघांमुळे आम्ही जुन्नरमध्ये आलो आणि सावरगावमध्ये या सरपंचांमुळे आलो. हे आपला वेळ खर्च स्वतः आपल्या खिशातला करून तुमच्यासाठी वाया घालवतात, त्यांचा धंदा सोडून ते इथं आहेत. म्हणून सर्वांनी फायदा घ्या ही विनंती.
मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया या शिबिराच्या निमित्तानं मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, खरं तर पाटील सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. डिसेंट फाउंडेशन ज्या संस्थेसोबत हे हा उपक्रम जुन्नर तालुक्यामध्ये राबवतोय. जुन्नर तालुका हा आपल्याला मोतीबिंदू मुक्त करायचा आहे. हा मुक्त मोतीबिंदू मुक्त करण्यासाठी ज्यांचं आपल्याला सहकार्य लागतंय ते शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक आदरणीय प्रकाश पाटील सर, या गावचे सरपंच आणि ज्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सावरगावमध्ये गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी अनेक शिबिरं दर महिन्याला शिबिर आपण या ठिकाणी घेतोय आणि याच्यासाठी ज्यांचं आपल्याला मोलाचं सहकार्य लाभतोय ते आदरणीय सरपंच भाऊ बाळसराफ, त्याचबरोबर वडद विठ्ठलवाडीचे सरपंच आमचे मार्गदर्शक मित्र डिसेंट फाउंडेशनचे संचालक आणि शिवकार्य पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय आदिनाथ शेठ चव्हाण, डिसेंट फाउंडेशनचे सचिव ज्यांनी आपल्याला अगोदर या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे ते रिटायर मुख्याध्यापक आणि डिसेंट फाउंडेशनचे सचिव ज्यांनी आपलं उर्वरित रिटायरमेंट नंतरचं आयुष्य हे समाजसेवेसाठी वाहून घेतलेलं आहे असे आदरणीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर एफ बी आतार सर, त्याचबरोबर डॉक्टर श्रद्धा मॅडम ना श्रुती मॅडम, त्याचबरोबर या प्राथमिक आरोग्य केंद्रातले सर्व वैद्यकीय अधिकारी असतील, आशा सेविका असतील, आशा सेविकांचं सुद्धा आम्हाला खूप मोलाचं सहकार्य या निमित्तानं लाभत असतं. आमचे मित्र संभाजीराजे शेटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर खरं तर डिसेंट फाउंडेशनचा हा एक उपक्रम झाला, असे बारा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम चालू आहेत. मग ज्येष्ठांसाठी असेल, मुलींसाठी असेल, महिलांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, आजी आजोबांसाठी असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून चालू आहे. आणि ह्या सगळ्या उपक्रमांना प्रसिद्धी देण्याचं काम खरं तर ज्या माध्यमातून होतंय ते आमचे आज चोवीस तासचे संपादक आणि आमचे मित्र आदरणीय रामकृष्णजी भागवत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण सर्व ज्येष्ठ नागरिक आणि उपस्थित सर्व नेत्ररुग्णांचं मी मनापासून या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आदरणीय कचेरे सरांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आदरणीय आमचे अशोकदादा बाळसराफ सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. आपल्याला सरांनी सगळी माहिती दिलेली आहे, त्याचबरोबर पाटील सरांनी सुद्धा सांगितलेलं आहे. खरं तर हे पूर्णपणे मोफत होतंय, ऑपरेशन पूर्णपणे मोफत होतंय याचा अर्थ असा नाही की बाबा ते मग चांगल्या पद्धतीने होतंय की नाही अशी शंका उपलब्ध करायचं, उपस्थित करण्याचं कारण नाही. कारण जी लोकं त्या ठिकाणी जाऊन आली त्यांनी हॉस्पिटल पाहिले, हॉस्पिटल किती अद्ययावत आहे, जगातलं एक नामांकित हॉस्पिटल आहे, तिथं स्वच्छता किती आहे, मशिनरी अद्ययावत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेल्यावर पाहिल्या तर आपल्याला समजेल की एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याचबरोबर शंकरा आय हॉस्पिटलच्या माध्यमातून, या गावची ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांच्या माध्यमातून हे एवढं चांगली सुविधा या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आपण संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये केलेलं आहे. तुमच्या सावरगावला जसं दर महिन्याला शिबिर होतंय तसं मड असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, लेण्याद्री असेल, ओझर असेल, जुन्नर असेल, अशा विविध भागामध्ये आपण ही शिबिरांचं आयोजन करतोय. हे करत असताना आपला सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ही सारी मंडळी व्यासपीठावर जी बसलेली आहेत ही आपल्यासाठी, आपल्या लोकांना त्याच्या त्याच्यामध्ये नवी दृष्टी मिळावी, लोकांची पूर्णपणे मोफत ऑपरेशन व्हावी यासाठी ही सगळी मंडळी प्रयत्न करतात. हे समाजसेवेचं पुण्य ही सगळी मंडळी घेत आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याला सुद्धा हे पुण्य जर घ्यायचं असेल तर आपल्या समाजातील, आपल्या कुटुंबातील, आपल्या आजूबाजूच्या गावातील, आपल्या परिसरातील, नातेवाईकातील लोकांना सांगा, ज्यांचा मोतीबिंदू पिकलेला आहे त्यांना आवर्जून आपण सांगा. जे आपण लोक ऑपरेशन करून आल्याच्या नंतर आपण त्यांना तिथली परिस्थिती सांगा. या ठिकाणी पूर्ण ऑपरेशन मोफत होतंय, येण्या जाण्याचा प्रवास सगळा मोफत आहे, जेवणाची सुविधा मोफत आहे, ऑपरेशन मोफत आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर चष्मा सुद्धा मोफत दिला जातोय, एक महिन्याची औषधं सुद्धा मोफत दिली जातात. ही माहिती जर आपण गरजू लोकांना सांगितली तर ते पुण्य आपल्याला खरं तर मिळणार आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, हा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आपण सुद्धा करावं अशी आपल्याला या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. खरं तर आता या तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिन आहे, जागतिक अपंग दिन आहे आणि या जागतिक अपंग दिनाच्या निमित्तानं डिसेंट फाउंडेशनने एक मोठा संकल्प केलेला आहे. जुन्नर तालुका नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील एकशे बावीस दिव्यांग लोकांना, एकशे बावीस अपंग लोकांना त्या ठिकाणी आपण इलेक्ट्रिक बॅटरीवर चालणारी तीन चाकी सायकल अशा एकशे वीस सायकली आपण वाटप करणार आहोत.
हा बोला,
डिसेंट फाउंडेशनचे अनेक उपक्रम, आरोग्य शिबिर असतील, जे जे उपक्रम असतील त्या सगळ्या उपक्रमांचा आपण लाभ घ्या, आपल्या परिसरातील लोकांना सांगा, हीच नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो.
बोला ना.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं आहे, अशा अशा बाईला ऑपरेशन झालं, काही
R I Jhunjhunwala Shankara hospital Panvel या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या या सावरगाव पी एस सी दवाखान्यात
ऑपरेशन झालं तर काही हरकत नाही, फक्त
हा जो शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो, आर I Jhunjhunwala, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सावरगाव आणि डिसेंट फाउंडेशन यांच्या माध्यमातून सांगायला एक अभिमान वाटतो का आज नोव्हेंबर महिन्यात पहिलं शिबिर आपण गेल्या वर्षी घेतलं होतं आणि आज कंप्लीट एक वर्ष झालं, म्हणजे आपलं हे बारावं शिबिर आहे. आपण या सावरगावच्या दवाखान्यात या सर्वांच्या माध्यमातून आज हा बारावा शिबिराचा कार्यक्रम घेतला आणि या शिबिरात म्हणजे आत्तापर्यंत बारा ही बारावं शिबिर असून या बाराव्या शिबिराला सुद्धा जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे लोकांचा या ठिकाणी मोतीबिंदूचे ऑपरेशन झाले, काहींना चष्मे फुकट भेटले, काहींना डोळे तपासणी, काही औषधे असतील ती मोफत भेटली. आणि खरं जर एकदा मोठं योगदान जर म्हणायला लागेल तर हे आदिनाथ भाऊ चव्हाण असतील, जितूभाऊ बिडवे, आतार सर आणि आमच्या सावरगावच्या दवाखान्याचा हा सर्व स्टाफ आणि त्यात सर्वात मोलाचं योगदान म्हणजे सर्व आशा सेविका.
आशा सेविकांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा.
खरंच कारण ही या ठिकाणी शिबिरे आयोजित केली तर त्या आशा सेविकांचा खूप सिंहाचा वाटा आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपले पेशंट या ठिकाणाहून पनवेल या ठिकाणी जातात तर डॉक्टर पाटील सर, हे पाटील सर सुद्धा आपल्या सर्व माता भगिनींची आपल्या आईवडिलाप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना सेवा देतात आणि परत पुन्हा सुखरूप आपल्या सावरगाव या ठिकाणी आणून सोडतात. खरं तर हे असे उपक्रम खूप कमी होत असतात, पण ज्येष्ठांकडे कोणाचं लक्ष नसतं, पण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, आर I Jhunjhunwala हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, असे तालुक्यात अनेक ठिकाणी या शिबिर हा या ठिकाणी आयोजित केले जातात आणि सर्व ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने या शिबिराला उपस्थित राहतात आणि एक रुपया खर्च न होता जी आज या लोकांची ऑपरेशन होते, खरं तर यांचा आशीर्वाद या पाटील सर असतील किंवा डिसेंट फाउंडेशन असेल किंवा आर I हॉस्पिटलचे जे कोणी त्यांचा सर्व स्टाफ असेल यांना लागल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा या शिबिरासाठी आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य या ठिकाणी कमलताई थोरात, रंजनाताई बाळसराफ, शारदाताई राजगुरू, त्याचप्रमाणे निलेश शिंगे आणि म्हणजे ब सर्वच ग्रामपंचायत सदस्यांचं या ठिकाणी मोठं मोलाचं सहकार्य असतं आणि म्हणूनच हा शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि डॉक्टर साहेब तुम्ही म्हटले आपण सर्व निमित्त आहे पण करता करविता हा वरचा आहे, तर आपल्या पदरी जी सेवा आलेली आहे तर आपल्या ऋणातून उत-, उतराय होण्यासाठी जी काय आम्हाला आपली सेवा करता येईल त्यासाठी आम्ही या ठिकाणी मनापासून ही शिबिरं घेण्याचा प्रयत्न करतो. आणि इथून पुढे डिसेंट फाउंडेशन असेल किंवा पाटील आर I Jhunjhunwala hospital असेल या सर्वांच्या माध्यमातून इथून पुढे तुम्हा सर्वांचं असंच सहकार्य आमच्या सावरगाव ग्रामपंचायत व जो आमचा दवाखाना आहे त्या दवाखान्याला राहो हीच आपणा सर्वांना विनंती करतो. आणि तुम्ही सर्वजण या शिबिराला हजर राहिले त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आणि आज एक वर्ष झालं, एक वर्ष झालं कारण जसजसं एक एक महिना ढकलत गेला, आदिनाथ भाऊ म्हटले का तुमच्या इकडं शिबिराला उत्स्फूर्त गर्दी असती आणि त्यासाठी जितूभाऊ असतील आणि आर I Jhunjhunwala hospital असेल यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मनापासून आमच्या सावरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने व सावरगाव पंचक्रोशीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे अशीच साथ तुमची राहून द्या हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.